आणि यानंतर पुढची एक मोठी बातमी पाहूयात. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी ओबीसी आंदोलनावरून खंत व्यक्त केली आहे. ज्यांच्या आवाहनानंतर आम्ही आंदोलन उभं केलं ते मागे कुठेच नाही असं हाके म्हणालेत. माझ्या आंदोलनाला एकाही पैशांची मदत नाही, आपल्यावर फडणवीसांचा माणूस आहे असा शिक्का मारल्याचं देखील हाके म्हणालेत. 28 तारखेला बीडमध्ये ओबीसींचा Maha elgar मेळावा होणार होता आणि यासाठी बॅनरवरून ओबीसींसाठी सतत आवाज उठवणाऱ्या लक्ष्मण हाकेंना वगळण्यात आलंय. हाकेंनी Facebook post करत आता नाराजी व्यक्त केली आहे. ओबीसी मेळाव्यानंतर भूमिका जाहीर करेन असं हाकेंनी म्हटलंय. त्यामुळे ओबीसी चळवळीमधून बाहेर पडण्याचे संकेत हाकेंनी या Facebook पोस्टद्वारे दिल्याची चर्चा आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
आपल्यासोबत ओबीसी नेते Laxman hake आहेत. त्यांनी काल एक भावनिक पोस्ट केली आहे आणि आंदोलनात राहील नाहीतर राहणार नाही असं त्यांनी त्याच्यात लिहिलंय. याचा नेमका अर्थ काय आहे, त्यांचं आंदोलन मागे घेण्याच्या त्या तयारीत आहेत का, हे सगळं जाणून घेण्यासाठी तेच आपल्यासोबत आहेत.
मी प्रचंड आक्रमक आणि परखड बोलणारा माणूस आहे आणि मला देणं घेणं नाही. उद्यापासून मला चळवळ बंद करायला लागली तरी चालेल, पण मी वास्तव बोलणार आहे. कारण माझ्यावरती Devendra फडणवीसांनी माझ्यावरती शिक्का मारला, Devendra फडणवीसांचा हस्तक म्हणून इथल्याच लोकांनी माझ्यावर शिक्का मारला होता. पण ज्या दिवशी ओबीसींच्या विरोधामध्ये हा GR जातोय असं वाटलं त्याच दिवशी आम्ही हा GR फाडलेला आहे. त्यामुळे मग इतर नेते मंत्री फिंत्री तर मी त्यांना अजिबात त्यांच्या भीडभाड आणि कुणाच्या इन्फ्लुएन्समध्ये काम करण्याची मला आवश्यकता नाही.
कॅमेरामन विजय राऊत सह Shivani madhure, ABP majha, Pune.